नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिहारची निवडणूक भाजप नितीश कुमार पासवान या जोडीने जिंकली आहे. प्रचंड बहुमत कमावलं आहे, म्हणजे ऐतिहासिक आहे, म्हणजे आता पण मिळालं नाही एवढं बहुमत कमावलं आहे. महागठबंधनचा धुवा उडाला आहे. म्हणजे काँग्रेसला काय चार पाच जागा मिळतील अशी परिस्थिती आहे. आणि तेच आर जे डी म्हणजे लालू प्रसाद यादवांचे सुपुत्र ते पाच पंचवीस जागावर गुंडाळले जातील अशी परिस्थिती आहे. सुनामी आहे, म्हणजे म्हणजे मोदी आणि नितीश कुमार यांच्या नेतृत्वाची ही सुनामी आहे. या सुनामीमध्ये सारे भुईसपाट झाले आहेत. निकाल लागला आहे. आता आता प्रश्न आहे की मुख्यमंत्री कोण बिहारचा? बिहारच्या निवडणुकीत मुख्यमंत्री कोण? आता नि-, निकाल लागला आहे, आता मुख्यमंत्री निवडायचा आहे, उद्या परवा निवडला जाईल. भाजपने नितीश कुमार यांना मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री करू म्हणून असं असं चेहरा म्हणून असं जाहीर केलेलं नव्हतं की निकालानंतर आम्ही नितीश कुमार यांना मुख्यमंत्री करू, असं भाजपने कुठेही म्हटलेलं नाही. भाजपची ती पद्धतीने राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र या निवडणुका झाल्या, कुठेही भाजपने कमिट केलं नव्हतं की याला मुख्यमंत्री करू, आम्ही मुख्यमंत्री होऊ वगैरे. निकालानंतर काय परिस्थिती उद्भवते त्या हिशोबाने भाजप निकाल करतो. आजही बिहारचे निवडणूक प्रभारी तावडे तावडे म्हणाले की बाबा योग्य वेळी योग्य निर्णय करू आम्ही, साऱ्या गोष्टी योग्य वेळी होतील. त्यामुळे आजही तावडे कमिट करायला तयार नाहीत. आज सकाळी जनता दल युनायटेड यांच्या वतीने एक एक पोस्ट करण्यात आली होती की नितीश कुमार आता मुख्यमंत्री होणार, पण काही वेळानंतर ती स्वतःहून त्यांनी डिलीट केली, काढून टाकली. आता नितीश कुमार मुख्यमंत्री होणार म्हणजे असं ज-, जनता दल युनायटेडच्या लोकांनी पोस्ट केली होती, त्यामुळे खळबळ उडाली. काहीच ठरलेलं नाही आणि तुम्ही मुख्यमंत्री कसा जाहीर करता? शेवटी जनता दल युनायटेडने ती विड्रॉ केली, डिलीट केली. त्यामुळे सध्या आता आता प्रश्न आहे, निकाल लागला आहे, जय पराजय फैसला झाला आहे. आता प्रश्न आहे की मुख्यमंत्री कोण बिहारचा?
सत्तरी ओलांडलेले नितीश कुमार की आणखी कोणी? नितीश कुमार आतापर्यंत नवव्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत. आता ही आता मुख्यमंत्री झाले तर त्यांची दहावी वेळ असेल, दहाव्यांदा मुख्यमंत्री होतील नितीश कुमार झाले तर. मग भाजप काय विचार करणार आहे? म्हणजे भाजपने काही स्वतः कसं कमिट केलेलं नाही, पण भाजपला नितीश कुमार यांचंच नाव पुढे करावं लागेल, कारण भाजपकडे दुसरा चेहरा नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे. भाजपची खूप इच्छा आहे, कारण भाजपने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत. आता जे निकाल लागले आहेत त्यात भाजपने म्हणजे नितीश कुमार यांच्या पक्षापेक्षा जास्त जागा, थोड्या जास्त जागा जिंकल्या आहेत. म्हणजे स्ट्राईक रेट भाजपचा जास्त आहे. परंतु भाजप मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून कोणाला पुढे करणार? कारण बिहारमध्ये जे भाजपचे लोक नेते आहेत, भाजपचे चेह चेहरे आहेत, त्याच्यापैकी असा कोणताही चेहरा नाही की जो नितीश कुमार यांना टक्कर देईल. भाजपने ही निवडणूक मोदी यांच्या नेतृत्वातच लढली, मोदी आणि नितीश कुमार. नितीश कुमार यांच्याकडे पाहून बिहारने वोटिंग केलं. त्यामुळे आता परिस्थिती ही आहे की आता मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण? जनता दल युनायटेडमध्ये नितीश कुमार सोडून दुसरा कोणता चेहरा नाही आहे आणि भाजपकडेही चेहरा नाही आहे. मग भाजप कोणते काही नवा काय नवा प्रयोग करणार आहे का? आणि ते नितीश कुमार यांच्या पक्षाला सहन होणार आहे का? भाजपने जर दुसरा चेहरा पुढे केला तर नितीश कुमार यांच्या पक्षात विरोध होऊ शकतो, म्हणजे आवाज वेगळे निघू शकतात. त्यामुळे या ऐतिहासिक विजयाला गालबोट लागू शकते. त्यामुळे आता मोदी नवा चेहरा देणार की नितीश कुमार यांना रिपीट करणार? नितीश कुमार दहाव्यांदा मुख्यमंत्री होणार का? हा सध्या आता चर्चेचा विषय आहे.
भाजपकडे चेहरा नाही आहे, त्यामुळे भाजपची ती म्हणजे कमजोरी आहे. भाजपला भाजप नवा कोणी चेहरा धक्कादायक, मोदी धक्कातंत्रामध्ये बसतात आहेत, धक्कातंत्रासाठी मोदींना ओळखलं जाते. त्यामुळे मोदी यावेळा कोणती एखादा नवा चेहरा, अनोळखी चेहरा, फ्रेश चेहरा देणार का? कारण म्हणजे नितीश कुमार किती एक एक्सपर्ट असले, त्यांनी किती बिहारची नाडी ओळखली असली, काही असलं, वीस वर्ष बिहारचे नेतृत्व करतायत, वीस वर्ष बिहारचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. त्यामुळे लोकांना आता चेंज पाहिजे आहे. कारण नितीश कुमार किती यशस्वी मुख्यमंत्री असले तरी लोकांना बदल बदल ही लोकांची मेंटॅलिटी आहे. आणि मोदी ते ओळखणार नाही तर मोदी कसले? त्यामुळे मोदी धक्कातंत्रामध्ये धक्का देऊ शकतात. नितीश कुमार यांचं तसंही वय झालं आहे, सत्तरच्या पुढे आहेत, त्यांच्या तब्येतीच्या बातम्या मध्यंतरी आल्या होत्या. त्यामुळे यावेळी आता आता भाजप म्हणजे नरेंद्र मोदी काय विचार करतात, निर्णय करतात, त्याकडे पूर्ण देशाचं लक्ष आहे. बिहारचं तर आहेच. तर मोदी धक्का देतात का? काही वेगळा निर्णय कर करू शकतील का मोदी? कारण बिहारचं राजकारण वेगळं आहे आणि नितीश कुमार यांची कीर्ती, ख्याती जी आहे ती पलटूराम अशी आहे. नितीश कुमार यांना तुम्ही डिवचलं तर नितीश कुमार कधी पलटू शकतात, त्यांना काही भाजपचं घेणं देणं नाही. आणि मुख्य म्हणजे भाजपची नाडी जी अडक अडकली आहे ती ती केंद्रात आहे. केंद्राचं जे सरकार आहे, मोदीचं सरकार अल्पमतात आहे. म्हणजे नितीश कुमार यांचे खासदार, चंद्राबाबूंचे खासदार यांचे यांच्या पाठिंबा आहे म्हणून सरकार टिकून आहे तिकडे दिल्लीत केंद्रात. आता इथं जर भाजपने नितीश कुमार यांना हात लावला तर ते केंद्रातलं सरकार गडगडू शकते, दुसऱ्या दिवशी सरकार पुढे. त्यामुळे मोदी तो धोका पत्करतात का? पत्करणार नाही, अजिबात नाही पत्करणार. त्यामुळे मोदी नितीश कुमार यांना रिपीट करतील अशीच शंभर टक्के शक्यता आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.